तर नाशिकमध्ये महाविद्यालयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. एकाला अटक तर 4 संशयित सध्या ताब्यात आहेत. नाशकात महाविद्यालयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात 5 संशयित आरोपींवर गुन्हा दाखल झालाय. आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहिला गुन्हा घडल्यानं निफाड पोलिसांनी आडगाव पोलिसांकडे हा गुन्हा वर्ग केला. आडगाव पोलिसांनी एकाला अटक केली आहे तर 4 संशयित आरोपी हे ताब्यात आहेत. आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या पथकाकडून सध्या तपास सुरू आहे.
नाही, सामूहिक अत्याचार नाही आहेत. आडगाव पोलिसांच्या संबंधित जी घटना आहे ती साधारण 2 वर्षापूर्वीची घडलेली घटना आहे. त्यात आडगाव पोलिसांच्या घटनेतील जो आरोपी आहे त्याचे त्या तरुणीसोबत संबंध आले होते. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या एक एक आरोपीचे संबंध आलेले आहेत. एकंदरीत 2 वेळेस त्या तरुणीसोबत 2 इसमांसोबत 2 इसमांनी अत्याचार केलेले आहेत. बाकी त्या दृष्टीने तपास सुरू आहे.